मी आम्ही आलतो आज मुलाचा चार्जशीट घ्यायला. तर आम्ही चार्जशीट घ्यायला आलतो, तर आम्ही कॉपी टाकून दिलेली आता घेत. आणि आत्ता हे आमच्या वकील जे लढणार आहेत तर त्यांच्या जीवाला धोका आहे आणि त्यांच्या आई वडिलांना पण जीवाला धोका आहे आणि त्यांच्या सुरक्षेसाठी आम्ही इथं आलेलो आहोत. हां, आणि त्या सुरक्षेसाठी आम्ही मागणी केलेली आहे आणि आम्ही गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना पण ईमेल केलेला आहे. तर आम्ही मा आम्ही मागणी केलेली आहे तर यांच्या सुरक्षेसाठी बंदोबस्त द्यावी आणि आता जे मुलाचा जे अंतिम विधी करणार जे आहेत ते त्याच्यासाठी पण सुरक्षित द्यावी, ते आम्ही हे मागणी केलेली आहे.
अर्ज तुम्ही चार्जशीट
आता आता आमचं हे नाही ठरलेलं अजून, ते जागा कुठे आहे ते आता ते जागा आम्ही ते देतील ते आम्ही बघू आणि ते त्याच्यानंतर मग जे करायचं ते क- करणार. आणि आता जे आम्ही मागणी केलेली आहे तर त्या मागणीसाठी आम्ही इथं आलो होतो आणि आमची चार्जशीट पण आम्ही केलेलं आहे.
चार्जशीटसाठी काय सांगितलं तुम्ही? अर्ज दाखल केलाय का काय?
आज आ- रक्षासाठी आम्ही जे आलेले आता त्या आत्मसंरक्षणासाठी आम्ही आलो इथं आज, की आमच्या वकिलांना पण जीवाना जीवाला धोका आहे आणि त्यांच्या परिवारासाठी पण धोका आहे आणि या अण्णा अक्षय अण्णा शिंदे आणि त्यांच्या आईला त्यांना पण धोका आहे, त्यांच्या परिवाराला पण धोका आहे. त्याच्या संरक्षणासाठी आम्ही इथं आलेलो आहे. अजून झालेला नाही आहे तर आम्ही आता पोलीस तिथं जाऊ स्टेशनला, मग ते बोलवले तर आम्ही तिथं बघू आणि त्याच्यानंतर काय असेल ते जागा आम्ही बघून ज्याने तर ठरवू की कुठं काय करायचं आहे, मग त्याच्यानंतर आम्ही पुढचा हे करू.
काल काल तुम्ही दाखल केलेला अर्ज पोलीस स्टेशनमध्ये काय नेमकं ते अर्ज होतं आणि कधी तुम्ही जाणार या विषयात पोलिसांची
आता आता आम्हाला बोलवले तर आम्ही चाललो तिकडं, त्या त्याच्या संदर्भात आम्ही ते बोलणार आम्हाला त्या जागासाठी, तर आम्ही आम्हाला जागा बघण्यासाठी आम्ही जाणार आहोत.
अक्षयला अक्षयचा जो मृतदेह आहे त्याचं दफन होणार आहे की
दफन होणार आहे, दफन होणार आहे.
त्यासाठी तुम्ही जागेची मागणी करताय?
हा, जागेची मागणी केलेली आहे.
काल पोलिसांसोबत देखील तुमची चर्चा झाली, मीटिंग झाली, त्यावेळेस पोलिसांनी तुम्हाला काय सांगितलं, काय त्यामध्ये निर्णय झाला?
नाही, ते ते बोलले की आम्ही जागा बघून शनी तर आम्ही तुम्हाला कळून देऊ.
कधीपर्यंत तुम्हाला जाणार आहात?
आता आम्हाला फोन केलेला, आम्ही इथून आता चाललोय, निघालो आम्ही, तर आम्ही तिथं जाऊन शनी आता ते आम्हाला नेतील, आम्हाला जागा दाखवतील, मग कुठला आम्हाला जागा ते आम्ही बघणार. तर आमच्या मुलाच्या बॉडी दफनवण्यासाठीचं जिथं जा जागा सुरक्षित असेल त्या जागेवरती आम्ही हे करणार त्याला. मग त्यासाठी आम्ही ते अर्ज केलं होतं, ते आता आम्ही चाललो तिकडं, तर आम्ही जागा बघण्यासाठी आम्हाला नेणार आहे.
जवळपास तीन ते चार दिवस तीन दिवस झालेले आहेत मृतदेह पडून आहे त्या ठिकाणी. तुम्ही असं बोललात की त्यांची हेळसांड देखील होती, मात्र निर्णय घेतला जात नाहीये. काय असा सगळा संताप आहे तुमचा, काय असं सगळं एकंदरीत तुम्हाला वाटतं?
हे बघा, आम्ही जे केलेले होते आता ते जागेसाठी आम्ही बोललो होतो, आता ते तेवढं आमचं झालेलं आहे. तर आता आम्ही चाललोय, तर त्याच्या पुढचे का तुम्ही आता आमचं ते पुढचे ते असेल ते आम्ही ते करतो. आता मी चुलत काका अमर शिंदे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.